वक्फ बोर्ड सुधारणा विधेयकावरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोपाचे फैरी रंगल्या. या विधेयकावरून संसदेत देखील गदारोळ झाला आणि तसंच संजय राऊतांनी देखील या विधेयकावरून सरकारवर आरोप केलेत. दरम्यान यानंतर देवेंद्र फडणवीसांनी देखील जोरदार प्रत्युत्तर दिलंय. पाहूयात काय घडलंय.
वक्फच्या बिलाचा आणि हिंदुत्वाचा काही संबंध नाही. माझ्या माहितीप्रमाणे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचाही तसा पूर्ण पाठिंबा नाही या बिलाला.
विरोधकांनी आपल्या छातीवर हात ठेवून जर निर्णय केला तर या बिलाच्या बाजूनेच ते निर्णय करतील, पण त्यांना केवळ लांगुल चालन करायचं आहे.
वक्फ बोर्ड सुधारणा विधेयकावरून संसदेत सत्ताधारी विरोधकांमध्ये मोठा गदारोळ झाला. मात्र संसदेबाहेर म्हणजे Maharashtra त देखील या विधेयकावरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये चांगलीच जुंपली आहे. वक्फ बोर्ड सुधारणा विधेयकावरून संजय राऊतांनी सरकारवर टीकास्त्र डागलंय. दरम्यान या विधेयकाला संघाचा देखील संपूर्ण पाठिंबा नसल्याचा दावा त्यांनी केला.
वक्फच्या बिलाचा आणि हिंदुत्वाचा काही संबंध नाही आहे. हे जे बिल आहे हे एक नॉर्मल बिल आहे. वक्फ बोर्डासंदर्भात जे बिल आलं आहे त्यात काही सुधारणा सरकार करू इच्छित आहे आणि त्या सुधारणांना या देशामध्ये फक्त मुसलमानांचा विरोध आहे असं नाही. माझ्या माहितीप्रमाणे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचाही तसा पूर्ण पाठिंबा नाही या बिलाला. वक्फ बोर्डाचा जो विषय आहे बिलाचा, हा त्यांच्या लाखो लाखो कोटी रुपयांच्या प्रॉपर्ट्या जमीन संदर्भातला विषय आहे. त्याच्यामध्ये कोणाला तरी घुसवून भविष्यामध्ये त्या प्रॉपर्ट्या आपल्या लाडक्या उद्योगपतींना देता येतील का, त्यासाठी ही झालेली हा ही पायाभरणी आहे.
पंचवीस राज्यांनी ज्या सुधारणा दिल्या होत्या त्या सगळ्या विचार करून या सुधारणा करण्यात आलेल्या आहेत. जेव्हा काही उरत नाही, कुठलंही आर्ग्युमेंट उरत नाही, त्यावेळी अशा प्रकारच्या गोष्टी मांडल्या जातात. मला असं वाटतं की विरोधकांनी आपल्या छातीवर हात ठेवून जर निर्णय केला तर या बिलाच्या बाजूनेच ते निर्णय करतील, पण त्यांना केवळ लांगुल चालन करायचं आहे, केवळ मतांची लाचारी आहे, त्यामुळे पाय चाटायचे आहेत आणि म्हणून या बिलाचा ते विरोध करतायत.
ठाकरेंची Shiv sena नव्हे तर Congress ने देखील वक्फ बोर्ड विधेयकावरून सरकारवर आरोप केलाय. वक्फ बोर्डाच्या जमिनी केंद्र सरकारला उद्योगपतींच्या घशात घालायच्या आहेत असा आरोप Congress प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केलाय.
हा नव्याने पुन्हा जातींना आणि धर्मांना लढवण्याचा प्रयत्न भाजपचा हा कारस्थान त्यामागचा आहे. आज दिवसभर ही चर्चा होत असताना त्यामध्ये आपल्या देशाच्या लक्षात येईल की वक्फ बोर्डच्या ज्या जमिनी आहेत ह्या पुन्हा कुठेतरी कोणाला तरी देण्याच्या आणि कोणाच्या तरी बिल्डरच्या घशात घालण्याचा हा प्रयत्न असू शकतो.
काही मुठभर लोकांच्या हातामध्ये हे जी काही वक्फ बोर्डाची प्रॉपर्टी आहे ती ठेवण्यापेक्षा या त्या समाजातल्या बहुसंख्य लोकांना याची सुविधा मिळाली पाहिजे, शाळा झाल्या पाहिजे, कॉलेज झाली पाहिजे, हॉस्पिटल झाली पाहिजे. आज बघा, आज काय कंट्रोल आहे कोणाचा?
आणि म्हणून हे जे काही वक्फ बोर्डाचं बिल आहे हे मुस्लिम समाजाच्या देखील हिताचं, फायद्याचं आहे आणि त्याचा त्यांनी विचार केला पाहिजे.
वक्फ बोर्ड सुधारणा विधेयकावरून विरोधकांनी काही आक्षेप घेतले. नवीन विधेयकानुसार केवळ अधिकृत वक्फ दस्तऐवज असलेल्या मालमत्ताच वक्फ मानल्या जाणार आहेत. वक्फ स्थापन करणाऱ्याला किमान पाच वर्ष इस्लाम धर्माचा अवलंब केला आहे हे सिद्ध करावं लागेल. वक्फ बोर्डाचे अधिकार कमी होणार आहेत. मालमत्ता वक्फ आहे की सरकारी हे जिल्हाधिकारी ठरवू शकणार. वक्फ बोर्डाच्या स्वायत्ततेवर गदा येणार आहे. सरकारी अधिकाऱ्यांकडे जास्त अधिकार येतील. हे विधेयक असंवैधानिक असून मुस्लिम समाजाच्या हिताविरुद्ध असल्याचा आरोप करण्यात आला. संसदेत सादर करण्यात आलेल्या वक्फ बोर्ड सुधारणा विधेयकावरून संसदेत विरोधक आणि सत्ताधारी आमने सामने आले. तसंच या विधेयकामुळे सरकारकडून तुष्टीकरण केलं जात असल्याचा आरोप करण्यात आलाय. आधी काय नियम होते त्यावर एक नजर टाकूया. वक्फ बोर्डावर मुस्लिम सदस्य असणं बंधनकारक होतं, तर आता गैरमुस्लिम सदस्यांचा समावेश बंधनकारक आहे. आठ पैकी चार सदस्य निवडून यायचे, चौघांची निवड सरकारकडून व्हायची. किमान दोन गैरमुस्लिम सदस्य असतील. मालमत्ता सर्वेक्षणाचे अधिकार आयुक्तांना होते. जिल्हाधिकारी वक्फ जमिनीचं सर्वेक्षण करणार आहेत. मस्जिद असलेली जमीन किंवा मुस्लिम धर्म कार्यासाठी वापर होणाऱ्या वास्तूवर वक्फचा दावा असायचा. जमीन दान केलेली नसेल आणि त्यावर मस्जिद असेल तर ती मालमत्ता वक्फची होणार नाही. वक्फ लवादाचा निर्णय अंतिम असायचा, कोर्टात आव्हान देता येत नव्हतं. वक्फच्या वादग्रस्त संपत्ती विरोधात हायकोर्टात जाता येणार. वक्फ दुरुस्ती विधेयकावर ऑल इंडिया मुस्लिम लॉ बोर्डानं देखील आक्षेप घेतलाय. हे विधेयक भेदभावपूर्ण असल्याचा आरोप त्यांनी केलाय. विधेयक संसदेच्या दोन्ही सभागृहात पास झाल्यास आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय.
parliament में जो तमाशा BJP आज कर रही है पेश करके, ये हमारे साथ, हमारे हकूक के साथ, मुसलमानों के हकूक के साथ खिलवाड़ है. ये कम्युनली मोटिवेटेड है, एक कम्युनिटी को मार्जिनलाइज करने की कोशिश है. लेकिन अगर इसके बावजूद भी, in spite of all our objections, if this bill is passed in the parliament, then we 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 made it clear that we will not sit idle. हम जो है देशव्यापी अभियान छेड़ेंगे पूरे देश में. देश में यानी जितने जितने हमारे को लीगल प्रोविजंस हासिल हैं, जितने कॉन्स्टिट्यूशनल प्रोविजंस हासिल हैं, जितने संवैधानिक अधिकार हमको हासिल है, जितने डेमोक्रेटिक अधिकार हमको हासिल है, उसको सामने रखते हुए पूरे देश में देशव्यापी ये पीसफुल एजिटेशन चलाएंगे जब तक के ये अमेंडमेंट्स वापस नहीं लिए जाते.
वक्फ बोर्ड सुधारणा विधेयकावरून संसदेत सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये चांगलीच खडाजंगी झाली आहे. तर दुसरीकडे Maharashtra त देखील या विधेयकावरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फैरी रंगल्या आहेत. ब्युरो रिपोर्ट, Zee चोवीस तास.